जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब, या ठिकाणी रेशीम अधिकारी आरतीताई वाकुरे मॅडम, त्यानंतर या तालुक्याचे तहसीलदार साहेब दांडगे साहेब, उपजिल्हाधिकारी धरमकर साहेब, ICICI बँकेचे मॅनेजर, सर्व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या ठिकाणी बसलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज सुवर्ण दिवस असं मी का म्हणालो तर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये रेशीम ही एक सोन्याची खाण आहे आणि फक्त आपण सोन्याची खाण आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे अशी आपण फक्त चर्चा करत होतो. परंतु जानेवारीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची भेट झाली आणि त्या जानेवारी महिन्यापासून साहेबांचा रेशीम उद्योग वाढला पाहिजे म्हणून साहेबांनी 10,000 एकर क्षेत्र या जिल्ह्यामध्ये वाढलं पाहिजे आणि नोकरदारासारखा पगार या जिल्ह्यातील शेतकऱ्याला निघाला पाहिजे याच्यासाठी जानेवारी महिन्यापासून आपण प्रयत्न करतोय. साहेबांनी आत्तापर्यंत सांगायचं झालं तर सुरुवातीला अतुल लुगडे हे खामकरवाडीतील शेतकरी चॉकी सेंटर संदर्भामध्ये किंवा चॉकी सेंटर एक महाराष्ट्रामध्ये अद्ययावत चॉकी सेंटर असणं गरजेचं आहे म्हणून गणेश आदलराव आणि अतुल लुगडे आणि जिल्ह्यातले काय असे साधारण 9 शेतकरी 3 महिने ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे विनंती केली की आपल्या जिल्ह्यातील सगळ्यात मोठा धोका कोणता आहे तर सर्व शेतकऱ्यांना निरोगी आळी मिळाली पाहिजे, सुदृढ आळी मिळाली पाहिजे असं वेळोवेळी आम्ही प्रयत्न केला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या संदर्भामध्ये खूप प्रयत्न केले आणि आपल्याला ICICI बँकेकडे शिफारस केली आणि ICICI बँकेने आपल्याला CSR फंडातून मदत केली आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी DPDCतून आपल्याला चॉकी सेंटरसाठी 5 लाख रुपये आणि लाईटीसाठी 10 लाख रुपये असं, आणि याच्यामध्येच आपण फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना सुद्धा साहेबांनी मदत केली 14-14 लाख रुपये. तर असं 1 कोटी 68 लाख रुपये आपल्या या साहेबांच्या प्रयत्नातनं आपल्याला या जिल्ह्याला मिळालेले आहेत. दुसरं, बँका ह्या आपल्याला मदतच करत नव्हत्या, पीक कर्ज देत नव्हत्या. साहेबांनी नाही नाही म्हणलं तर कमीत कमी 10 ते 15 मिटिंगा घेतल्या बँकासोबत आणि बँकाला शेतकऱ्याला मदत करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्याच्यानंतर लाईट आता ही जनरेटरवर सुरू आहे, याला जर लाईट 1 तास जरी लाईट गेली तर या ठिकाणी जवळजवळ कोटी रुपयाचं नुकसान होतं.
की लाईट नसली तर त्या ठिकाणी त्या अळ्यांना रोग येतो, टेम्परेचरमध्ये बदल होतो, म्हणून आपण लाईटीसाठी साहेबांनी 10 लाख रुपये DPDCतनं या चॉकी सेंटरसाठी आपल्या गावामध्ये 20 लाख रुपये, 2 चॉकी सेंटर आहेत त्यांना 5-5 लाख रुपये इन्क्युबेशन सेंटरसाठी आणि 10 लाख रुपये लाईटीसाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना की गावातच बसून चॉकी सेंटरची मागणी करावी, गावातच बसून रेशीम लागवड करता यावी किंवा रेशीम लागवडीचा फॉर्म भरावा, म्हणून त्याच्यासाठी साहेबांनी एक ॲप दुरुस्त केलं, म्हणजे ॲप तयार केलं आणि त्या ॲपसाठी सुद्धा साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करून ते ॲप आज मला वाटते थोड्या दिवसानंतर ते सुरू होईल आणि त्याचा फायदा अद्ययावत म्हणजे की शासनाला लक्षात येईल की किती चॉकी सेंटर सुरू आहे, किती शेतकऱ्यांचं उत्पादन सुरू आहे, हे सुद्धा आपल्याला एका जागेवरती बसून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना लक्षात येईल. त्यानंतर बीज झालं, ॲप झाला, त्यानंतर हा की रेशीम कार्यालयाकडे पुरेसा मनुष्यबळ नसल्यामुळं साहेबांनी कृषी विभाग, त्याच्यानंतर जिल्हा परिषद या ठिकाणकडे हा थोडा वर्ग केला आणि कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आपल्याला रेशीम लागवड करता येईल, कारण कृषी सहाय्यक हे प्रत्येक गावाला आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला जास्त जिल्ह्याच्या ठिकाणी हेलपाट्या न मारता किंवा खर्च न करता ही रेशीम लागवड करता यावी म्हणून आपण जिल्हा परिषद आणि कृषी विभागाला इन्व्हॉल्व करून घेऊन या जिल्ह्यामध्ये रेशीम वाढावं म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. तर महाराष्ट्रामध्ये असं कुठंही म्हणजे चॉकी सेंटर नाही, म्हणजे महाराष्ट्रातलं हे पहिलं चॉकी सेंटर आहे. अशा आपल्या जिल्ह्यामध्ये 9 जणांना मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि अशा 9 जर झाल्या आपल्या तर प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना निरोगी आणि चांगल्या पद्धतीनं, हे का म्हणतो मी तुम्हाला, कारण माझी मुळात साहेबांकडे पहिली मागणी होती, कारण आपण 8 ते 9 बॅच काढतो, 8 ते 9 बॅचमध्ये जर आपल्या 3-4 बॅच फेल गेल्या तर आपण 4 बॅचवरती आपल्याला उत्पादनावर आपलं समाधान होत नाही. म्हणून सगळ्यात मोठा निर्णय महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा निर्णय झालेला आहे आणि त्याची गेल्या 5 महिन्यात साहेबांनी मंजुरी दिली आणि 5 महिन्यानंतर मला वाटतं महाराष्ट्र बँकेने सुरुवातीला, कारण मला वाटतं आदटरावांची एक फाईल होती आणि ती इंडिया बँकेकडे होती, 5 महिने प्रयत्न केला, शेवटी ती फाईल उचलली. साहेब म्हणले की 3 दिवस तुम्ही आधी लीड बँकेला बोला नाही आलं तर साहेब म्हणले माझ्याकडे या, ते झालं नाही म्हणून ती फाईल त्यांनी तिथून उचलली आणि 8 दिवसामध्ये महाराष्ट्र बँकेने मंजूर केली.
सांगायचं तात्पर्य काय की साहेबांना सुद्धा वेळोवेळी ह्या बँकांसाठी खूप त्रास झाला आणि आम्ही सुद्धा साहेबांना खूप त्रास दिला, कारण प्रत्येक वेळेस साहेबांकडे आम्ही घराला घेऊन जायचं आणि साहेबांना ती मांडणी करायची. म्हणून आता रेशीम साहेब, आता आपल्याला शेतकऱ्याला रेशीम लावा म्हणायची गरज नाही, कारण या चॉकी सेंटरमुळं या इन्क्युबेशन सेंटरमुळं शेतकऱ्याचं असं उत्पन्न वाढणार आहे. कारण काय शेतकरी काय करायचे, ह्याची एवढी फेल गेली, ती बॅच फेल गेली, मग घरी कुठं ते फेल गेल्यामुळं मग आईनं काहीतरी म्हणायचं, बापानं काहीतरी म्हणायचं, बायकोनं म्हणायचं, कशाला नाही ते उद्योग केला बिना कामाचा, त्याला एवढं सोयाबीन निघालं, तेवढं सोयाबीन निघालं, एवढा पीक विमा मिळाला. तर हा जो वाद होता तर आता तो वाद 99.99 मिटणार आहे. आणि आता तुम्हाला या चौकी सेंटरमधून मिळणारी जी आळी आहे त्या अगदी, आणि आता परत साहेबांनी म्हणले की बाबा ज्या ठिकाणाहून अंडी येणार आहे ते अंडे सुद्धा आपल्या कारमध्ये आली पाहिजे, कारण परत त्या दुसऱ्यावर विश्वास नको. तिथून एक कार आपली अंडे घेऊन येईल डायरेक्ट आपल्या याच्या चौकी सेंटरमध्ये, आणि ह्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये ज्यावेळेस पोचल वेळेवर तर ती खरी अंडी, ती खरी चौकी निर्माण झाली. म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही साहेबांच्या आधी सुद्धा, पण काय साहेबांचं म्हणजे आपलं नशीब म्हणायचं, एखाद्या जिल्हाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं. आता साहेब आम्ही गमे साहेबांच्या हस्ते ही सगळं आम्ही काम हातात घेतलं होतं. झालं, महाजन साहेब आले या जिल्ह्यामध्ये एवढं तेवढं म्हणले, नजर लागली आणि झाले त्यांची बदली करून त्यांनी घेऊन गेले. नाही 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 आता साहेब आम्ही पहिलेच मी बोलून ठेवलंय, कारण मी वेळोवेळी आमचे खासदार माजी विकासजी महात्मे साहेब राज्यसभेवर आहेत, त्यांना आम्ही वेळोवेळी बोलतो, तुमच्या भेटीला सुद्धा ते येणार आहेत, फक्त आता लातूरला आले होते, वेळ मिळाला तिथून गेले. कारण काय की शेतकऱ्यासाठी बाकी इतर कामं भरपूर जिल्ह्याचे होते, 1000 कोटी येतील, 2000 कोटी, परंतु या जिल्ह्यामध्ये सुशिक्षित रोजगारासाठी पाणी आहे, जमीन आहे, सर्व वातावरण आहे, परंतु शासनाचं पाठबळ मोठ्या प्रमाणामध्ये मिळत नव्हतं, ती साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळं आता या जिल्ह्यामध्ये साहेब आपण जे मागे प्रयत्न केला त्याच्यापेक्षा आपल्याला काही प्रयत्न करायची गरज नाही, कारण आता पहिली बॅच ही बाहेर पडत आणि आम्ही वेळोवेळी रेकॉर्ड ठेवतो आता चॉकी सेंटरमध्ये की या वर्षी किती हजार शेतकऱ्यांनी चॉकी नेली, त्यानं माल किती काढला आणि त्याला आपल्याला माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 10 ते 15 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यात उत्पन्न व्हायला पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न असताना केवळ ह्या बारक्या बारक्या सुविधा नव्हत्या, लाईट नव्हती किंवा अशी इन्क्युबेशन सेंटर नव्हतं, आणि एवढ्या गोष्टीमुळे आता आपल्याला कुण्या शेतकऱ्याला तू कुठून पैसे आणणार कर हे काहीच म्हणायची गरज नाही. आता शेतकरी स्वतःहून पुढे येईल, रेशीम लागवड करेल. आणि साहेब आता ही लग्नाला डवळजेवणाला मोठ्या मोठ्या प्रमाणात काय बँका काय मदत करतात का?
मोठे मोठे लग्न व्हायलेत ना मंगल कार्यालयामध्ये, कुठून एवढा पैसा? समाजाकडे पैसा मोठ्या प्रमाणात आहे, परंतु याचं यश काय आहे? कारण थोडे दिवस उत्पन्न निघतं आणि थोड्या दिवसानंतर मग बॅच फेल गेल्या की मग हा वाद बघून लोक मागे फिरतात. मग हे नैराश्य आपण दूर केलं म्हणून सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी साहेब आपले प्रशासनाचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये रेशीमचं उत्पादन किती आहे तर ती करोडोमध्येच आपल्याला दिसून येईल. आता मार्केट झाले सोलापूरला, आता ते कर्नाटकाचं द्वार आहे म्हणून त्यांनी केलं, कारण त्या जिल्ह्यामध्ये रेशीम नाही. आता हे आपलंच तिथे रेशीम जाणार आहे, परंतु तुम्ही आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेशीम लागवड करू, उत्पादन वाढवू आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपला जे प्रकल्प आहे तो प्रकल्पही झाला आपला, ते 2 महिन्यामध्ये तेही सुरू करू आपण तुमच्या हस्ते उद्घाटन करून. आणि त्या ठिकाणी आपण खरेदी साहेबाच्या माध्यमातून आपण खरेदी केंद्राचं सुद्धा नियोजन केलं होतं. पण मी साहेबाला म्हणालो की ज्या वेळेस आता दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात रेशीम उपलब्ध होत आहे आणि साहेबांनी सगळी तयारी करून ठेवली, मार्केट यार्डामध्ये जागा आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी आपण साहेबाच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुद्धा सुरू होऊन जाईल. तर मी जास्त न वाढवता आपल्या जिल्ह्यामध्ये आता रेशीम लागवड करायला आणि उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला आता वाव आहे आणि या ठिकाणी शेतकरी भाग घेतील. बँका साहेब आता आपल्या ह्याला म्हणजे ह्याचा जी स्मार्टचा प्रकल्प आहे त्याला आपल्याला साधारण 1 करोडचं लोन पाहिजे होतं. मी काय केलं की बँकाच्या लोकांनी माझ्या पट्ट्या दाखवल्या आणि पट्ट्या दाखवून त्यांना ते सर्व शेड दाखवलं आणि उत्पन्न दाखवलं. साहेब आम्ही न मागता त्यांनी फाईल मागून घेतली आणि 8 दिवसात 1 करोड लोन, म्हणजे महिन्याला 1 लाख रुपये तुमचं उत्पन्न दिसायला आमचा हप्ता बी नाही तेवढं. हे सांगायचे तात्पर्य काय की फक्त शेतकऱ्याची एक चूक होते. आपण काय बँकाकडे 2 मॅनेजर आहेत, एक मॅनेजर बँक सांभाळत नाही, एक मॅनेजर कुठं पैसे इन्व्हेस्ट करावे हे ते त्यांना प्रश्न आहे. परंतु आपल्यावर फार मोठी त्यांची शंका आहे की शेतकऱ्याला दिलेलं कर्ज बुडवलं जातंय. तर माझी एकच विनंती आहे की मॅनेजरकडे जाताना साधारण 1-2 महिने आपण जो बिझनेस करतो, तुम्ही रामनगरला गेल्यानंतर 2 रुपये भाव कमी मिळू द्या, पण मार्केटमध्येच माल विका, कारण आपल्याला शासकीय पट्टी मिळते. तुम्ही फक्त 2-3 पट्ट्या मॅनेजरला दाखवा, मॅनेजर तुम्हाला माघारी वाट लावणार नाही याची मी खात्री देतो. कारण मी 2-4 शेतकऱ्याला साहेब असं करायला लावलं की कुणाचा वशिला नाही, काही नाही, तुमची ऊसाची पट्टी असेल, सोयाबीनची पट्टी असेल आणि ज्या सगळ्या पट्ट्या करा तुम्ही 500 रुपये ऑडिटरला द्या आणि तुमची बॅलन्स शीट तयार करा. त्यांनी तयार केली आणि मॅनेजरकडे गेलं, एकही हेलपाटा नाव नाव तर काय शेतकऱ्याला कर्ज मिळालं. म्हणून आपल्या जे चुका आहेत तर तेवढं सुधारा, कारण आपल्या कपाळावर काय लिहिलेलं नसतं किती क्षेत्र आहे किती आहे. पण बँकेला माझी विनंती आहे की तुम्ही एखाद्या पानपट्टीवाल्याला तात्काळ कर्ज मंजूर करताय, पण आमच्याकडे 2 एकर जमीन म्हणजे 20 लाखाची प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही जर ती 20 लाखाची प्रॉपर्टी घेऊन जर 5 लाख लोन देत नसाल आम्हाला तरी आमच्या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. मॉर्गेज करा. कलेक्टर साहेबांनी असं सहकार्य करतो म्हणून सांगितलं होतं किंवा तात्काळ आम्ही त्याच्यावर बोजा चढवून देऊ, तरी सुद्धा बँकांनी मदत केलेली नाही. तर थोडे बँकांनी आमच्या रेशीम शेतकऱ्याकडे पॉझिटिव्हचा दृष्टिकोन बघून थोडं बघावं आणि त्याच्यावरती बोजा चढवून आम्हाला लोन द्यावं, एवढी मी विनंती करतो आणि माझाही प्रस्ताव या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. तुम्ही.
तर आज तुम्ही तुमचं प्रेम बघून आणि साहेबाचं प्रेम बघून की मला शब्द फुटेना गेले की काय बोलावं आणि काय नाही. खऱ्या अर्थानं म्हणजे आज माझ्या गावाचं स्वप्न हे साहेब आले आणि त्या स्वप्नाला चालना मिळाली. जसं की 2005-6ला मी लागवड केली, त्यावेळेस वडील म्हणाले की अर्धा एकरमध्ये लागवड केली तर तुम्हाला 10,000 रुपये दे, तर तिथं लागवड कर. त्यावेळेस माझ्या गावची परिस्थिती अशी होती की प्रत्येक घरातला माणूस हा रोजंदारीसाठी बाहेर जातो. तर खऱ्या अर्थानं मला आज असं वाटतंय की मला विशेष काहीतरी जीवनात करण्यासाठी देवानं पाठवलंय आणि त्या काम करण्यासाठी म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेडवर व्हिजिट दिली, मार्गदर्शन व्यवस्थित केलं, म्हणून आज हे गाव जे दिसतंय ते व्यवस्थित दिसतंय. परंतु त्या रेशीमच्या पलीकडे का पलीकडे रेशीमच्या म्हणजे जे आहे त्याचा समजा आपल्याला रेशीममध्ये किती प्रगती झाली. जसं की पहिल्यांदा ज्यावेळेस मी रेशीम शेती केली 2005-6ला, त्यावेळेस मी अर्धा एकरमध्ये रेशीम शेती केली आणि अर्धा एकरमध्ये रेशीम शेती करून मला 21,500 रुपये पहिल्यांदा मिळाले. त्यावेळेस माझ्या चुलत भावाला काय केलं, केळीचा बाग होता आणि केळीच्या बागामध्ये 25,000 उत्पादन मिळालं. मग तिथून त्यांना प्रेरणा मिळाली की बाबा त्यांना म्हणलं की तुम्ही पण लावा. तिथून सुरुवात झाली आणि तिथून 7 शेतकरी वाढले, पुढे 21 वाढले, पुन्हा असं वाढत वाढत गेलं. तर आज गावामध्ये एकही घर असं नाही की त्याच्या घरी रेशीम शेती नाही. ज्याच्याकडे जमीन नाही त्याच्याकडे पण रेशीम शेती आहे. 300 ते 350 एकर आहे. ज्याच्याकडे जमीन नाही तो काय करतो, बटाणे देतो. परंतु आता आपण काय केलं की रेशीम शेतीचा हा 20 वर्षाचा जो अभ्यास आहे त्याच्यात तुम्ही आले तर तुम्ही म्हणले की तुला हे करावं लागतं.
करावं लागतंय म्हणल्यानंतर मी म्हणलं मला करायचं आहे तर पण चांगलंच करायचं. हे तुमच्या सपोर्ट पाहिजे, मी हे आयसीआयसी फाउंडेशनच्या सपोर्ट पाहिजे मी ही आज उभा राहू शकतो. आणि खऱ्या अर्थानं ह्या गावाला एक दोन चार मार्गावर माझं जी एक स्वप्न आहे गावासाठी की पान ते कपडा हे खामकरवाडीमध्ये झालं पाहिजे. आणि हे सर आले त्याच्यापायी माझं स्वप्न 10 वर्ष आधी साकार व्हायला चालू झालं. कारण की हा जे जे गाव रोज रोजंदारीनं आसपास जात होतं ते गावामध्ये आज रोज बाहेरचे लोक रोजंदारीसाठी येऊ लागले आणि प्रत्येक 8 दिवसाला 3-3 4-4 पिकअप रामनगरला चालले. म्हणजे इथं रोजगाराचं पूर्ण स्ट्रक्चर तयार झाले. मग तसंच प्रत्येक आसपासची गावं पण आहेत. आता तुम्ही आसपासच्या गावाचे पण आले, पण रेशीम शेती एक असं आहे की त्यातूनच विकास आहे. हा रेग्युलर पगार आहे. तुम्हाला भले बाकीच्या पिकामध्ये एक खट्यात 4 लाख 5 लाख येत असतील, परंतु काळानुसार ते जातात. पण तसं रेशीम शेतीचं तसं नाही, नुकसान तेवढं होत नाही. त्यांना फिक्स उत्पादन येतं, त्याचं लाईफ वाढतच जाते, त्याच्या जीवन वाढतच जातं, त्याचं थांबत नाही. त्याच्यापायी समजा आता हे चॉकी सेंटर उभा केलं, त्या चॉकी सेंटर मागं समजा हेच माझं धाडस आहे की मला रेशीम शेतीची ताकद आहे, मी ह्या पैसा फिडू शकतो, मी हा सगळं डेव्हलप करू शकतो. नाहीतर माझ्या स्वप्नात पण नव्हतं की मी एवढं उभा करेन. रेशीम शेती माझ्या घरी आली आणि मी रेशीम शेतीतून ह्या विकास करू शकतो. आज मला असं एवढं हे बांधल्यानंतर मला वाटतं की मी रेशीमचा कुठलाही बिझनेस मी उभा करू शकतो, एवढी माझ्यामध्ये पॉवर आहे. का? कारण की ह्या माझा जो सातत्यानं येणारा रेशीममधून पैसा, ह्याच्यातून माझा विकास होत चालला आहे. जसं की गावातील सर्वांनी हा मनावर घेतला, तर ह्यातून आता ह्या चॉकी सेंटरमधून मी नुसतं चॉकी सेंटरच ह्या विषयावर थांबणार नाही, तर पाला बँक पण सर तयार केली. म्हणजे जसं की एखाद्या शेतकऱ्याकडे 1 एकर जमीन आहे आणि त्याला शेड करायला 60 बाय 22 आहे, तर त्याला पाला आपण समजा एखादा नोकरदार आहे, त्याच्याकडे 10 एकर जमीन आहे आणि त्याला रेशीम शेती करायला जमत नाही, तर तो फक्त पालाच लावेल आणि तो पाला लावेल आणि तो जो 1 एकर आहे त्याला तो पाला देईल. चौथ्या मोल्ट पुस्तक पाला तो घरचा वापरेल आणि लास्टचा 8 दिवस तो त्या शेतकऱ्याचा वापरेल. म्हणजे जो 1 एकरला जर हिशेब काढला तर 1 एकरला जवळपास 1 लाख रुपये एक वर्षाला त्याचं इन्कम प्रॉफिट होतो. म्हणजे पाला देणारा आणि घेणाराला पण 1 लाख रुपये होतो.
तो पाला विकणारा.
किती दिवसात? 8 दिवसात. 8 त्रिक 24, म्हणजे 24 दिवसात तो 1 लाख रुपये कमी होतो. म्हणजे पहिला म्हणजे पाला विकत आणून जो प्रोसेस 24 दिवस आहे फक्त वर्षाचा, त्याच्यात तो 1 लाख रुपये. मग हा बिझनेस ज्यावेळेस मार्केट तयार होईल, हा सगळं व्यवस्थित चालल, त्यावेळेस ह्या गोष्टी लक्षात येणार आहे. त्याच्यातून काय केलं की सेंद्रिय शेतीचा पण ह्याला जोड दिला. 5 बाय 5 मध्ये लागवड, पाणी कमी लागतं. जसं की आता माझी कॅपॅसिटी 1 एकरच लावायची, मला पाणी थोडं आहे, पण मी रेशीम शेती जास्त लावू शकत नाही. तर मी काय करेल, 5 बाय 5 वर लावील, त्याला ड्रीप इरिगेशन करेल आणि त्याला पाणी कमी लागेल, त्याचं म्हणजे ब्लॉकेज कमी होईल, म्हणजे पैसा वेस्ट जाणारा.
मोठे लोक आहेत ते स्वतःचा पैसा घालतच नाहीत, ठीक आहे ना. फक्त आपला शेवटी कसं असतंय, आपण जो कुठलाही उद्योग करू, धंदा करू, तो जर आपण प्रामाणिकपणे केला आणि समजून घेऊन केला. आता मला विशेष वाटतं की कारण मी आता ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जे पूर्ण आपले जे रेशीम करणारे जे शेतकरी आहेत ते जवळजवळ गेल्या 1.5-2 वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर ते स्वतः फिरून आलेले आहेत, बँगलोरला फिरून आले, तिकडं आपलं कुठला मंड्या आणि कुठलं ते तालुका आहे दुसरं, हां, ते सगळे ते तिकडे फिरून आलेले आहेत, ते बघून आले की तिकडं काय चालतं, तिकडं रेशीमचं उत्पादन जे असेल तर आपल्याकडे काय होतं, शेतकरी लावतो बाग, मग ते काहीतरी एखाद्या बॅचला त्या पानाचा प्रॉब्लेम होतो, एखाद्या प्रॉब्लेम बॅचला त्या किड्याचा प्रॉब्लेम होतो आणि तो दुसऱ्या तिसऱ्या वर्षी ते नांगर फिरवून टाकतो. त्याला दिसतं की शेजारच्या शेतकऱ्याच्या खात्यावर सोयाबीन पडला, पीक विमा पडला, ठीक आहे, ते छोटं ते दिसत राहतं. पण अल्टिमेटली कसं होतं की कुठलाही आपण जर बिझनेस घेतला त्याच्यामध्ये सायकल असते, कधी वर जाते कधी खाली जाते, परंतु जो माणूस ते चिकाटीने लावून धरतो, म्हणजे एखाद्या मी सांगतो 2 बॅच गेल्या तुमच्या, एखाद्या वेळेस आता समजा मागच्या वर्षी उन्हाळा होता त्यामुळे उन्हाळ्यामुळे तुम्हाला बॅच घेता आली नाही, तर चिकाटी लावून धरायचं. आता मला वाटतं आता परत वाढलं मार्केट ना, आता काय चाललंय तर 500 450 म्हणजे 400 450 वर गेलं की मार्केट चालतं. आता गेले एक मला वाटतं 6 महिने वर्षभर थोडं कमी होतं, परंतु जो शेतकरी चिकाटीनं राहतो तर त्याला नक्कीच फायदा होतो. आणि जसं त्यांनी सांगितलं मला की नॉर्मली आपल्या झाडावर आपण जेव्हा कुठलाही फळबाग करतो तर त्याच्यामध्ये नर्सरीचं जे महत्त्व आहे सेम तेच महत्त्व आपल्या चॉकी सेंटरचं आहे. म्हणजे आता मी सीओ साहेबांना तेच सांगत होतो की म्हणजे आता ते किडा आहे, तो किडाचा जर समजा आपण काय होतं, एखादं मूल असतं त्याला लहानपणी जर त्याची आबाळ झाली तर त्याला म्हणतो त्याला कुपोषण झालं, मालन्यूट्रिशन, त्या माणसाची ग्रोथ एका ठराविक पद्धतीनेच होणार असते, ती जे काय एका लिमिटच्या पलीकडे त्याच्यापासून उत्पादन मिळत नाही, त्याला कुठलाही व्यक्ती असेल, प्राणी असेल. तर तसंच जसं नर्सरीमध्ये झाडामध्ये कसं नर्सरीचा रोल असतो सेम तशी त्या किड्याची नर्सरी आहे, त्याच्यात जर आपण चांगल्या क्वालिटीचं त्याला, कारण अल्टिमेटली सुरुवातीच्या काळामध्ये टेम्परेचर लागतं, ह्युमिडिटी लागते, ती जर मेंटेन करू शकलो. आणि ते बऱ्याच वेळा ह्यांनीच आपले जी त्यांनी वेळोवेळी त्यांनी जे फील्ड व्हिजिट केल्या होत्या त्या सगळ्यात महत्त्वाचा जो आपला रोल आहे तो आपल्या म्हणजे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी असेल, ह्युमिडिफायर असेल आणि बाकी त्यांचे जे इन्क्युबेशन चेंबर जे आहे तो असेल. आणि दुसरा मुद्दा त्याचं कॉलनी स्ट्रक्चर, ज्याच्यामुळे त्यांना स्वच्छता मेंटेन करता येईल, त्याच्यावर होणारे वेगवेगळे जे बुरशीजन्य प्रादुर्भाव असतात, ग्रासरी असते किंवा दोन तीन वेगळ्या प्रकारचे त्याच्यावर रोग पडतात त्या अळीवर. शक्यतो त्या झाडाच्या पानाला, त्या झाडाला स्वतःला किंवा त्या पाल्यामध्ये फारसं काही नसतंय, म्हणजे असं इन्फेक्शन होणार. जे काय प्रॉब्लेम होतो मेजॉरिटी वेळेस तो त्या त्या किड्यामध्येच बऱ्याच वेळा जन्माला नाही येणे किंवा त्याची क्वालिटी चांगली नसणे, त्याच्यामुळं मग सगळी पूर्ण चेन डिस्टर्ब होत असते. तर मला वाटतं अतिशय महत्त्वाचं. आणि त्यानंतर आता परत आम्ही म्हणलं की परत आमच्या DPC मधून काय ते फायदा असतो शेतकऱ्याला की जर तुम्ही अळी घेतली तर त्या अळीच्या मागे 1000-2000 रुपये त्यांना मिळत असतात. तर ते आमचं डिपार्टमेंट म्हणायचं की ते चॉकी सेंटर भारत महाराष्ट्रातलं नाही, त्यांनी इकडनं चॉकी आणल्या तिकडनं चॉकी आणल्या, तर तो सुद्धा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल. म्हणजे छोटे छोटे आपल्याला मदत नक्कीच त्या सर्व शेतकऱ्यांना आपल्याला करता येईल. तर मला विशेष वाटतं की एवढं 40-50 लाख म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये हे मोठं धाडस आहे. परंतु मला वाटतं की आपण प्रामाणिकपणे जर काम केलं तर अल्टिमेटली शेतकरी तुमच्याकडे येतील. आणि मला वाटतं यांचा आदर्श घेऊन जे जरी इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, परंतु शेवटी आपण म्हणतो ना ब्रँडेड वस्तू बनवल्याशिवाय तुमचा आउटपुट पण चांगलं येत नाही. तर त्यांनी मला वाटतं व्यवस्थित चांगलं साफ स्वच्छता, त्यांना त्याच्या परत नंतर लाईट जाते जनरेटरची व्यवस्था केलेली आहे. लवकरच तुमचं मला वाटतं जे 3 फेजचं आहे त्याची पण व्यवस्था होऊन जाईल. तर फक्त चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना जर आपण सेवा दिली तर शेतकऱ्यांचा पण फायदा होईल आणि तुमचं सुद्धा जे काय तुमचं तुम्ही हा प्रोजेक्ट घेतलेला आहे त्याला मदत होईल. त्याचबरोबर मी ICICIचं पण विशेष अभिनंदन करेल की त्यांनी आम्ही रिक्वेस्ट केल्यानंतर बरेचसे 4, 7, 8 लोक, मला वाटतं तुम्ही कधी ट्रेनिंग घेतलं 7-8 आता मागे गेलो त्याच घेतलं होतं ना तुम्ही, मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी एक बॅच पाठवली होती, मला वाटतं मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये वगैरे, मार्चमध्ये, हां फेब्रुवारी का मार्चमध्ये गेले होते. तर त्याच्यामध्ये गेलेले जे लोक होते त्यापैकी 2-3 लोकांची मी नावं यांना रेकमेंड केली. नावं रेकमेंड केल्यानंतर ICICIनं स्वतःहून पुढाकार घेतला की बाबा आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं CSR पण ठरलेल्या पद्धतीनेच करतात, ते TVचे काहीतरी डिजिटल देणे, कुठल्या तरी शेळ्या वाटणे, है ना. म्हणजे आपल्याकडे बरेच आपलं काय झालंय आकांक्षी जिल्हा असल्यामुळं ते बऱ्याचशा CSR आपल्याकडे होतो, परंतु CSR पण ठराविक साचेबद्ध पद्धतीनेच होतो. त्यात बऱ्याच वेळा ते आपल्याला लागतंय का नाही लागतंय, लोकांची गरज काय हे बघितलं जात नाही. मला विशेष वाटतं की ICICI फाउंडेशनचं पण अभिनंदन करतो की वेगळ्या इनिशिएटिव्हला त्यांनी मदत केली आणि ह्याच्यामुळं अजून आपला म्हणजे अल्टिमेटली कसं होतं शेतकऱ्याला काय होतं की ती बॅच जर फेल गेली तर ते शेतकऱ्याचा पूर्ण विश्वास उडून जातो, काय खरं नाही आणि त्याची बरोबर जवळ 2-3 महिन्याचं जे कष्ट असतं ते वाया जातं. त्यामुळं जर आपण त्याला शाश्वती देऊ शकलो अशा चांगल्या पूर्ण सेंटरच्या माध्यमातून तर सगळ्यांचाच लॉंग टर्म बेनिफिट होणार आहे. आणि प्रत्येक वेळा आम्ही बोलत असतो शेतकऱ्यांनी एक जोडधंदा केला पाहिजे, नॉर्मल आपल्या शेतीबरोबर 1 एकर असले 1 एकर दुधासाठी काहीतरी 2-4 गाई असल्या पाहिजे, एखादा एकर तुमच्याकडे तुती असला पाहिजे, एखादा एकर बाकी तुमच्याकडे जर असेल अजून एक्स्ट्रा तर ते सोयाबीन करा. तुम्हाला वाटतं पीक विमा पाहिजे पीक विमा घ्या तिथं, परंतु तुमच्याकडं पण आता मागच्या वर्षी बघा तुम्ही एक्झाम्पल अजून करा, आपलं अजून काय सांगता यावर्षी सगळं व्यवस्थित चाललंय. ऑगस्ट महिन्यामध्ये धडधड धडधड पाऊस आलाय बरोबर तेव्हा आपल्याला काय सांगतात नाही की आपल्याला मिळेल ते नाही मिळेल. म्हणजे शेती आपली नॉर्मल जी शेती आहे त्याला बऱ्याच निसर्गाचं खूप निसर्ग अवलंबून आहे. त्यामुळे आपल्याकडे तिथे जरी नुकसान झालं तरी ते पीक उत्पादन आलं तर चांगलंच आहे, परंतु समजा ते उत्पादन नाही आलं तर त्याला काउंटर करण्यासाठी आपल्याकडे काही ना काहीतरी अल्टरनेट मार्ग असला पाहिजे. त्यासाठी मला वाटतं एक चांगलं मार्ग आहे, हा उत्पन्न आहे. सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मला वाटते तुम्ही जेव्हा चांगलं गेटअप द्याल आणि त्यातून आपलं जेव्हा इन्कम वाढणार आहे तेव्हा आपलं पूर्ण जिल्ह्याचं आणि शेतकऱ्याचा फायदा होईल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.